नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण मुंबई नगर महापालिका भरतीचा निकाल केव्हा लागेल याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. परंतु त्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, चौदाशे पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात आठ सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला आठ सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्न संच भेटतील तुम्हाला. दोन हजार पेजेसची पी डी एफ भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला शंभर दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क.
मित्रांनो, सर्वप्रथम आपण भरतीचा आतापर्यंतचा प्रवास जाणून घेऊया. भरतीची जाहिरात ही सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते एकोणावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज भरण्यासाठी कालावधी देण्यात आला आणि आता रिसेंटली पंधरा जुलै ते एकवीस जुलै दरम्यान परीक्षा पार पडल्या आणि पुढे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी फर्स्ट रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात आली. आता बघा मित्रांनो, काही दिवसापूर्वी विभागाकडून हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. यात विभागाचे सर्व एक्सपेक्टेड शेड्यूल देण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो विभागाच्या भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट ही अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर आपले मार्क्स हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान कळण्याची शक्यता आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे सर्व दिलेले आहे तारखा तुम्ही बघू शकता. इथे सेकंड रिस्पॉन्स शीटची तारीख दिलेली आहे. त्यानंतर इथे स्कोअर रिपोर्ट आपले कधी येणार आहे ते पण सांगितलं आहे आणि या परिपत्रकात हेही नमूद केले आहे की तुमची तात्पुरती निवड यादी कधी लागणार आहे. मित्रांनो, एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस ते अकरा नऊ दोन हजार पंचवीस या दरम्यान तुमची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. हे बघा, इथे सर्वात शेवटी तुम्हाला सांगितले आहे त्यांनी.
त्यानंतर सर्वात शेवटचं आणि अतिमहत्त्वाचं, खाली विभागाने एक नोट दिलेली आहे, ते बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो. सदर नमूद वेळापत्रकात नमूद कालावधीत आवश्यकता भासल्यास बदल करण्यात येऊ शकतो. सदर बदल त्यावेळी जाहीर करण्यात येईल, असं विभागाने सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. खाली ही नोट दिली आहे, तुम्ही इथे वाचू शकता विद्यार्थी मित्रांनो, बघा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे अपडेट होते. अशाच विविध अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. मित्रांनो, जर तलाठी भरतीचे आपणास प्रिपरेशन करायचे असेल तर त्यासंबंधी विविध व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जा, तेथे तुम्हाला विविध प्लेलिस्ट दिसतील, त्या तुम्ही अभ्यासू शकता. तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.